समाजाची सेवा करणारे थोर पुरुषांची आज या ठिकाणी पोस्टर पाहिजे पंकज भाऊ आमचा जरी फोटो लावला नाही तरी झाले पण त्या थोर पुरुषांचं तू नमन केलं त्याबद्दल पहिलं तुझं स्वागत कर देशाप्रती ज्यांनी आपलं अवती दिलेली आहे त्यांचं नमन करणं हे आपलं पहिलं अर्थ कर्तव्य व्यासपीठावर उपस्थित या, व्यास उपस या तालुक्याचे आमदार आपला मान आदरणीय शरद दादा सोनवणे व्यासपीठावर उपस्थित ता तालुका प्रमुख बाबा भाऊ पाटेला कमी वेळ मिळेल पण तुमची नावं घेते असे सांगतात ज्यांच्या विजयासाठी आपण उपस्थित राजोरी वेदा नेते बचत गटात एक आदर्शवंत भगिनी सौ स्मिताई पंकजकरचे आज या ठिकाणी प्रत्येक उपस्थित असणारी झाशीची राणीचा आज राशीच्या वक्तव्य केलं आपलं भाषण केलं काहीतरी मनाला वाचून केलं की काहीतरी स्मिता ताई आपलं सुमित हास्य सातत्यानं आपल्या समाजाप्रती आणि समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल ही भावना माझ्यासारख्याची खर तर शिवसेना पक्षाची स्थापना आदरणीय बाळासाहेब ठाकरेंनी केली शी म्हणजे शिस्तबद्दल शिस्तीमध्ये वाढायचं शिस्तीमध्ये जनतेची कामं करायची व वो म्हणजे वचनाने सागर राहायचं ज्याला आपण वचन देऊ त्याच्यासाठी काम करायचे त्याच्या वचनाची कधी नाकरता करायचा नाही त्याच्या वचनामध्ये सातत्याने बांधून राहायचं ही बाळ आदरणी बाळासाहेबांनी दिली शिवसेना परंतु आपल्या सर्वांना तहानपणाने दगवण्यात बाळासाहेबांनी आयुष्यभर ती शिदोरी दिली त्या शिदोरीच्या दरोबर सांगय से म्हणजे सेवा व्हावी पण ती सेवा व्हावी कोणी जर केली असेल तर आनंद दिगे साहेबांनी केली आम जनतेचे चोवीस तास काम करून जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आनंद निगे साहेबांनी केला त्याला म्हणतात सेवा व्हावी शिवसेना आपण सुद्धा सेवा व्हावी सुविधा ताई व्हा ही जनता आपल्या मागे सातत्याने उभं राहील आपल्या पतिराजाचं गुणगान गायल्यानंतर आपल्या पण आनंदाचे असून वाहत असतील

अभी आज अपनी शपथ लठरा घंटे अपने राज्य मुख्यमंत्री यशस्वी मुख्यमंत्री काम करता मुख्य नेता म्हणून सातव्यासाठी चोवीस तास काम प्रश्न शिंदे साहेबांचा त्याला हाताय तो राज्याच्या राज्याच्या पटलावर आहोत सुटत नाही ही खरं तरी आहे खरंतर महिला वगिनी अभिमान

só é isso, só

मलाचे पद आहे जिल्हा परिषद ही स्वायत्त तुम्ही खऱ्या अर्थाने स्वयंपूर्णतेवर येणारा सामान्य विकासाची संस्था आहे सामान्य विकासाचा खऱ्या अर्थाने म्हणा जर कोणता असेल तो जिल्हा परिषद आणि पंचायचं किती आहे ताई काम करत असताना प्रत्येक काम शेवटची चे नातं हे तुमचं भाव असाल तर करायला पाहिजे प्रत्येक ग्रामसेवकी बरोबर तुमचं भगिनी प्रमाणे नातं राहिलं पाहिजे प्रत्येक सरपंच बरोबर तुम्ही आदराने वागला पाहिजे त्याचा ठराव असल्याशिवाय जिल्हा परिषदचा तो पाणी होत नाही म्हणून असं आहे सरपंचांना पाहिजे तो आमची ताई तुमच्या विचाराची पातळ न करणार नाही सातत्यानं तुमच्या विचाराला बळ देईल हे सांगतो खरं तर बोलण्यासारखं खूप आहे बाबू सांगितलं माझ्यावर अन्याय केलाय परंतु बाबू जाऊन तुम्हाला सांगतो

तुम्हाला बळ आणि शिवसेना सातत्याने देत राहील या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेमध्ये पुन्हा आपणाच्या नात्यावर काय त्यांनी हा बळ करा कोणाच्याच नाही जुन्नर नगर परिषदेमध्ये सगळ्यांचे नातेवाईक आहे कुणाचे मित्र आहेत कुणाची मैत्रीण आहे कुणाचा भाऊ आहे कुणाचा मामेला भाऊ आहे मामे भाऊ आहे तुम्हाला नगर करा अरे बाबा ही आहे त्या ठिकाणी आपला नगराध्यक्ष निवडून आला पाहिजे त्या जन्म चेहऱ्याचा ज्या छत्रपती शिवरायांचा जन्म त्या जन्म शहरामध्ये झाला त्या शहराचा चेहरा मोरा बघण्यासाठी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री

अगर ये चरण दादा समो ने काम करती अच्छा आपण अपेक्षा व्यक्त करूया खरतर या ठिकाणी महिला बहिणींसाठी तरी तुम्हाला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खूप काम करायचे बचत गटाची बांधणी करायची बचत गटाला काय योजना आहेत त्या समजून सांगायच्या वैयक्तिक लाभाच्या योजना काय आहेत जिल्हा बचतच्या माध्यमातून त्या तुम्हाला नदीच्या काळामध्ये मी सगळ्या समजून सांगेल तुम्हाला त्याचा फायदा होईल परंतु आपल्या सध्या ठिकाणी सांगतो जिल्हा परिषद आरोग्यावर काम करतो जिल्हा परिषद पाणी पुरवठ्यावर काम करतो जिल्हा परिषद शेतकऱ्यावर काम करतो जिल्हा परिषद तुमच्या रस्त्यावर काम करतो जिल्हा परिषद ही तुमच्या सामान्य लहान मुलांवर सुद्धा काम करतो जिल्हा परिषद म्हणजे ही असंख्य तरुणांची आणि असंख्य बालकांची निर्माण करणारी फॅक्टरी आहे त्या फॅक्टरी

बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो, म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका